नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंद केसरी बकासूरची काही दिवस झाले सलग मैदानामध्ये हार होत आहे आणि त्यामुळेच बरेच जणांना असं वाटत आहे की आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आता संपला आहे. बरेच जणांना असं सुद्धा वाटत आहे की बकासूरचा पायरा नीट नसतो, त्यामुळे बकासूरची हार होत असते किंवा बकासूर आता टॉप पायऱ्यासुद्धा हारू लागला आहे. तर मित्रांनो, बकासूर संपला आहे म्हणणाऱ्यांना एकच सांगायचं आहे की बकासूरचा मागील इतिहास तुम्ही पाहिलं पाहिजे. कारण मित्रांनो, बारा वेळा हिंद केसरी होणे हे काही कोणाचं पण काम नाही. आणि मित्रांनो, बकासूर एक वादळ आहे आणि बकासूरचा अंदाज लावणे हे कोणालाही जमणार नाही. कारण मित्रांनो, ज्या ज्या वेळेस बकासूरच्या अस्तित्वावर प्रश्न येत असतो त्या त्यावेळेस बकासूर करून दाखवत असतो. मित्रांनो, हाच तो बकासूर आहे ज्याने दोन तीन नंबरच्या पायऱ्यात पळून सुद्धा गुलाल घेतलेला आहे. मित्रांनो, दोन तीन नंबरच्या बैलात पळून गुलाल घेणे ही सुद्धा साधी सोपी गोष्ट नाही. आणि मित्रांनो, गोरगरिबांच्या बैलांना गुलाल देण्याचं काम आपला सर्वांचा लाडका बकासूर करत असतो. तर मित्रांनो, काल बकासूर आणि चिक्या ही अपराजित जोडी, या अपराजित जोडीचा काल पराभव झाला. तर मित्रांनो, बरेच जणांना असं वाटत आहे की बकासूर आता टॉप पायऱ्यातसुद्धा हरत आहे आणि मित्रांनो, बकासूरचा स्पीड आता कमी झालेला आहे. तर मित्रांनो, असं काही नाही. कालसुद्धा बकासूर आणि चिक्या ही जोडी जबरदस्तरित्याच पाहिली होती. पण मित्रांनो, खेळ आहे आणि खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. तर मित्रांनो, एका पराभवाने कोणाचं अस्तित्व मिटत नसतं. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्कीच कमबॅक करण्यासाठी ओळखला जातो आणि बकासूरच्या ज्या ज्या वेळेस अस्तित्वावर प्रश्न येतो त्या त्यावेळेस बकासूर खूप जबरदस्तरित्या असा कमबॅक करून दाखवत असतो. त्यामुळे बकासूरला संपलाय म्हणणाऱ्यांना एकच सांगायचं आहे की थोडे दिवस थांबा. कारण मित्रांनो, बॅड पॅच हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतो आणि तो आत्ता बकासूरच्या बाबतीत सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, बकासूर बरेच दिवस झाले आरामावरती सुद्धा होता आणि त्यामुळेच काही कारणास बकासूरचा पराभव आता होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला विराट कोहली म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण मित्रांनो, आपण विराट कोहलीच्या बाबतीत सुद्धा पाहिलं आहे, ज्या ज्या वेळेस विराट कोहली फ्लॉप ठरत असतो त्या त्यावेळेस विराट कोहलीचा मोठा कमबॅक पाहायला मिळत असतो. तसेच मित्रांनो, बकासूरच्या बाबतीत सुद्धा पाहायला मिळते, ज्या ज्या वेळेस बकासूरचा पराभव होत असतो त्या त्यावेळेस बकासूर मोठमोठे मैदानं गाजवत असतो. मोठमोठ्या मैदानात बकासूर शंभर टक्के गुलाल घेत असतो. तर मित्रांनो, काही हरकत नाही, खेळ आहे आणि खेळामध्ये हार जीत ही चालूच असते. तर मित्रांनो, नक्कीच बकासूरचा खूप मोठा कमबॅक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.